जिल्हा परिषद बाळखेड शाळा गौरव पुरस्काराने सन्मानित. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा महाराष्ट्र शासनाचे या उपक्रमाअंतर्गत वाकद केंद्रातील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा बाळखेड ते बाळखेडने रिसोड तालुक्यातून तृतीय क्रमांक मिळवून वाकद केंद्रामध्ये मानाचा तुरा रोवलाय. या अनुषंगाने वाशिम जिल्हा परिषद मधील वसंतराव नाईक सभागृहामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी श्री वैभव वाघमारे साहेब यांच्या हस्ते शाळेचे मुख्याध्यापक गजानन पाचरणे यांच्या वतीने महाराष्ट्र शासन राज्य शिक्षक पुरस्कार विजेते राजू नामदेव मोरे यांनी हा पुरस्कार स्वीकारलाय. यावेळी पुरस्कार स्वीकारताना गटशिक्षण अधिकारी बी एल कोकाटे साहेब, केंद्रप्रमुख आत्माराम खंडागळे यांच्या समवेत हा पुरस्कार स्वीकारला आहे. यावेळी व्यासपीठावर वाशिम जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी भुसारी साहेब, उपशिक्षण अधिकारी गजानन डाबेराव साहेब यांची उपस्थिती होती. या गौरव पुरस्कारांमध्ये सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन शाळेचा गौरव केलाय. या उपक्रमात बाळखेड शाळेतील सर्व शिक्षकांनी मेहनत घेतल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरांमधून तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मधुकर गायकवाड तसेच सरपंच सचिनभाऊ पऱ्हाड यांनी अभिनंदन केले आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.